तर मित्रांनो, परत एकदा खेकडे पकडण्यासाठी जाणार आहे. एकटाच होतो, जोडीला कोण नव्हतं. दोघं जण आज आलेले आहेत, ते दुसरीकडे जाळे टाकायला गेले ते. आणि आज काल पाऊस पडला होता, बघू आज जाऊन बघणार आहे आज खेकडे भेटतात का नाही. पिशवी आणि बघू शकता या दोन टॉर्च आहेत, ते घेऊन जाणार आहे. ह्यो आजच्याला नवीन आणलेला आहे, बघू आज याचा उजेड कसं आहे. हे दोन घेऊन जाणार आहे, बघू आज तर पाऊस नाही पडत तरी सुद्धा जाऊन बघणार आहे. काल भरपूर पाऊस पडला होता, त्याच्यामुळं भेटते ना असं वाटतंय खेकडे. चला तर तिकडे गेल्याच्या नंतर दाखवतो. तर मित्रांनो, येऊन पोहोचलेलो आहे त्या जिथं जे खेकडे पकडणार आहे तेवढ्या जागेत येऊन पोहोचलेलो आहे. आणि गाडीसुद्धा जवळ आलेली आहे पार इथपर्यंत. शेत आहे, शेता जुने पडीक शेत आहेत, त्याच्यामध्ये आता खेकडे बघणार आहे. काल पाऊस पडला होता, बघू आज काय भेटतात का नाही. पाणी तर असन त्या खासरांमध्ये, खासरच आहेत त्याच्यात. आता बघू जाऊन बघणार आहे, तिकडं काय भेटलं तर दाखवतो मग. तर मित्रांनो, हे आता डोक्याला लावून घेणार आहे आता. बघू जमतंय का नाही. नवीन आणलेले मी, काय पहिले अगोदर असं हे नाही लावलेलं. तर बघू याच्यावर खेकडे मला भेटतात का नाही. चला तर त्या साईडला जायला लागणार आहे, तिकडं खालच्या साईडला तिकडं भेटते. तर मित्रांनो, पहिलीच खेकडे इथं होती, पण काय ते दिसली नाही बरोबर, पळली आज की अजून आज काही पाऊस चालू नाही. पहिलाच पावसामध्ये जास्त खेकडे निघतात, पण आज काय आम्हाला काल पाऊस पडला ना, आम्ही आज आलोय, तर पाऊस चालूच लागतोय. सगळे खेकडे काय थांबतच नाही. इथं सुद्धा असणार आहे खेकड, बघू शकताय सगळं गंडूळ केलेलं आहे खेकडेने. ते पाऊस चालू नाही ना त्याच्यामुळं. बघा बेडूक सुद्धा किती मोठा आहे, बघू शकताय. ते आहेत पण काही खेकडे तर नाही सापडले अजून एकही. बऱ्याचशा उशिरानंतर एक सापडलेले मित्रांनो. त्या एकच पाण्यामध्ये उतरले होते, त्याच्यामुळे एक सापडले ते, बाकीचे काही पाण्यामध्ये नाही उतरत अजून.
तर बघू शकता मित्रांनो, ही पहिली तर एवढ्या या पाण्यात पकडली आणि ही काही खेकड दिसलीच नाही. या साईडला होती ती पण बाहेर निघून थांबले होते आणि एकदम पकडले तिला, नाहीतर पळाले असते ते आतमध्ये. घेऊन घ्यायला लागणार आहे. याने सुद्धा एक पकडलेले बघू शकता मित्रांनो. आणि 3 खेकडे तर झालेले आहेत. मित्रांनो इथं सुद्धा एक खेकड होती, पार ती वरती होती, इथपर्यंत आले होते आणि मातीवरती काढले ते खेकडीने. तिथं सुद्धा बरोबर आम्ही बघितलं नाही, त्याच्यामुळे ती सुद्धा पळाली. आणि हे उजेड मला डोक्याला लावायला जमत नाही, म्हणजे जमतंय पण ते दिसत नाही बरोबर, त्याच्यामुळे हातातच घेतले ते काढून मी आता. आणि ज्या पहिल्या 3 खेकडे पकडल्या त्याच्यावरती काय अजून एकही नाही सापडलेले. एकाच ठिकाणी 2 खेकडे सापडले आणि दुसरे एका साईडला त्याला दुसऱ्याला त्याला भेटले खेकड. त्याच्यानंतर काय नाही दिसले अजून. खेकडे आहेत मस्त, पण ते अजून काही पाण्यामध्ये उतरले नाही, त्याच्यामुळं नाही सापडत ते. तर मित्रांनो बघू शकता तिथं सुद्धा एक खेकड आहे तेवढ्या जागेत, ती सुद्धा बेळापाशी काय माहीत भेटते का नाही, आता बघू शकता. आता बघू, आता तिथं एकदम उडी मारायला लागणार आहे.
तर मित्रांनो, भेटली फायनली. ते सगळे खेकडे बिळापाशीच आहेत, त्याच्यामुळे काय त्या भेटत नाही, त्या लगेच आतमध्ये पळतात. घेऊन घ्यायला लागणार आहे. जरी 4-5 भेटलं तरी चालतंय. परत एक खेकड उजेड दिसतंय तिथं सुद्धा एक, पण ते सुद्धा बऱ्याचशा लांब आहे, त्याच्यामुळे काय तिथपर्यंत जास्तपर्यंत ते काही थांबायचे नाही खेकड. तर मित्रांनो, पकडलेले आहे, पण तो त्याच्या नांगोड्यापाशी बोट गेलेले आहे. मग ते जर मी हलवलं तर ते चावू शकते. आता काय माहीत कशी पकडावं ते काही कळत नाही. एकदम नांगोड्याच्या शेजारी येते बोट.
इकडची माती काढतो.
तर मित्रांनो, पकडलेले चांगले मोठे साईजचे खेकडे. त्याला सुद्धा चिखल लागलेलं आहे. एवढ्या जागेत तर पाणी काही नाही दिसत. काय वाटतं इथंच शेजारीच. तर मित्रांनो, लय मेहनत करायला लागते अजून. ही खेकड लय लांब होती, लय लांबून बघितलेली, तर भेटली शेवटी ते. इथं सुद्धा खेकाड असणार आहे, पण ते आम्ही या जागेत इथं शेजारीच आम्ही पकडले, त्याच्यामुळे ते आतमध्ये गेले असणार आहे.
मित्रांनो, गाडीपाशी आलेलो आहे आता आणि खेकडे सुद्धा 1-1.5 किलो तरी पकडलेले आहेत खेकडे. चांगल्या साईजचे सुद्धा आहेत खेकडे आणि काळे सुद्धा आहेत खेकडे, चांगले काळे खेकडे आणि बघू शकता. आणि त्या धुवून घ्यायला लागणार आहे आता, घरी गेल्याच्या नंतरच धुवायला लागणार आहे. इथं काय आता जमायचं नाही, पाणी सुद्धा लांब राहिलेलं आहे. आणि तर मित्रांनो, जमलं तर रेसिपी सुद्धा बनवून दाखवणार आहे. बघू सकाळच्या, आता घरी जाऊन धुवायला लागणार आहे आणि आता तर जमायचं नाही एखाद्या वेळेस, आता सकाळच बनवायला लागणार आहे. चला मित्रांनो, आता घरी जायला लागणार आहे. तर मित्रांनो, घरी येऊन पोहोचलेलो आहे आणि आता खेकडे देऊन घेणार आहे. चिखल बराच चिखल लागणार आहे, त्याच्यामुळं स्वच्छ पाण्याने आता ते धुवून घेणार आहे. तर मित्रांनो, चांगले स्वच्छ झालेले आहेत आणि जास्त बराचसा चिखल होता ते आता सगळं धुवून घेतलेलं आहे आणि चांगले स्वच्छ झालेले आहेत. आणि तर आता स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि आता या सकाळच आम्ही कालवण बनवणार आहे त्याचं रेसिपी सकाळच आता बनवणार आहे खेकड्याची. आणि जमलं तर सकाळ पण दाखवणार आहे खेकडे. खेकड्याचं बनवणार होतं कालवण, पण पहिल्याच अगोदरच त्या माशाचं बांगडा आणला होता त्यांनी मार्केटवरनं, ते बांगड्याचं कालवण सुद्धा बनवलं आहे. त्याच्यामुळे आता उद्या सकाळीच खेकड्याचं कालवण बनवणार आहे आम्ही, नाही पिंकी बनवणार आहे. चला सकाळच भेटू. मित्रांनो, बघू शकताय रात्रीचे जे खेकडे पकडले होते त्या आता मोडायला सुरुवात करणार आहे. आता त्याचे नांगोडे सगळे तोडून घेणार आहे.
नागोड्या त्या पिंकी मोडून घेणार आहे, फक्त मी नागोडे मोडून देतो. ही चांगली काळी खेकड आहे मित्रांनो, बघू शकताय. नको नको नको. तर मित्रांनो या खेकडीला चांगले अंडे सुद्धा आहेत, बघू शकताय. चांगल्या अंड्यावरच्या खेकडे आहेत. तर मित्रांनो सगळे खेकडे झालेले आहेत मोडून आणि आता 7 खेकडे आहेत सगळे. चांगलं कालवण सुद्धा होईल एवढ्या खेकडीचं. आणि बघू कालवण झाल्याच्या नंतर जमलं तर दाखवतो मग परत एकदा कशी पिंकी कालवण बनवते आज खेकडीचं, आज बघायला लागणार आहे. तर चला नंतर दाखवू. तर बघू शकता मित्रांनो, पिंकीने खेकडे साफ करायला घेतलेले आहेत आणि एक साफ केलेले खेकड बघू शकताय. मांद सुद्धा किती आहे त्या खेकडीला, भरपूर मांद आहे म्हणल्यावर भरीव खेकडे आहेत. मांद जास्त जर असलं तर खेकडे भरीव असतात. हे सुद्धा एक साफ करून घेतलेले आणि ते मोठे खेकडे तोडून घेणे मी मग जास्त होईन. ते दोन भाग करायला लावल्यात मग ते माणसं सुद्धा भरपूर आहेत, त्याच्यामुळं एक एक जरी गेला तरी काय प्रॉब्लेम नाही होणार. तर मित्रांनो या यो काय नर आहे, त्याला काय अंडे नसतात, हे असं असतंय, हे असं मोठं असतंय, हे मादी याला अंडे असतात आणि ह्यो नर असतंय त्याला हे असं एक कमी असतंय, हे म्हणजे तो नर समजायचा, त्याला अंडी काय नाही भेटू शकत. आणि जास्त करून माद्याच भेटलेल्या आहेत. तिकडे एक आहे, हे एक आहे आणि अंडी आहेत त्यांना. तर मित्रांनो बघू शकता पिंकीने ते वाटण बनवण्यासाठी या साईडला आलेले आहे. तर पिंकी वाटण बनवणार आहे खेकडेमध्ये टाकण्यासाठी.
आणि तर घरी आहे त्याच्यामुळे सगळं असं आम्ही करतोय. ते वाटण बिटण काय त्या साईडला जर नदीला गेल्याच्या नंतर ते काय जमत नाही. आता घरी आहे त्याच्यामुळं चांगल्या खेकडीचं कालवण बनवणार आहे. बघू आता पिंकी कशी बनवते. तर मित्रांनो, थोड्या वेळाने परत एकदा दाखवतो कालवण झाल्याच्या नंतर. तर फायनली मित्रांनो, जेवणाचं ताट वाढून आलेलं आहे आणि कालवण सुद्धा झालेलं आहे. बघू शकता खेकडीचं कालवण. ते आता वतून घ्यायला लागणार आहे. आणि बाकीचे याच्यात नांगोडे आणि एक पेंदा आहे त्याच्यात. मित्रांनो, जास्त करून बाजरीची भाकर लागते याच्या संग. बाजरीच्या भाकरीने चांगले चव सुद्धा देते ते. पण आमच्या जवळ बाजरीचं आता पीठ संपलेलं आहे, त्याच्यामुळं आता भातासंगच घेतलेलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.